आज सकाळपासून पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये इथे पक्षी आहेत ते ड्रॅगन फ्रूटचा आनंद घेत आहेत. माणसाप्रमाणे ते पक्षी सुद्धा ड्रॅगन फ्रूटचा आनंद घेत आहेत. वरतून पाऊस चालू आहे आणि हे पक्षी जे आहेत, खूप सारे पक्षी पूर्ण बागेवरती फिरतायत. जिथे कुठे त्यांना फळ दिसते ते तिथं येत आहेत आणि या गोड फळाचा गोड फळाचा आस्वाद घेत आहेत. मनाला आनंदित करणारा हा क्षण खूप छान वाटतंय की हे पक्षी जे आहेत या पक्ष्यांना हे खायला मिळते.